लातूरमधून एक धक्कादायक बातमी आपल्यासमोर येते आहे. लातूरमध्ये निकृष्ट दर्जाचा सिमेंट रस्ता की खेळ, हाताने उकरता येणारा सिमेंट रस्ता. लातूरमध्ये प्रशासनाची बेफिकिरी, सिमेंट रस्त्याचे मातीकरण, कोण जबाबदार? सिमेंट रस्त्याच्या कामात मोठा घोटाळा, सिमेंटच्या नावाखाली मातीचा खेळ, लातूरच्या नागरिकांची फसवणूक, तपासाची गरज. रस्त्याच्या निकृष्ट कामात कोणाचा हात? शासनाचा निधी वाया. जिल्हाधिकारी लातूर कार्यालयाच्या बाजूला शासकीय कॉलनीच्या मागील भागात पोलीस अधीक्षक निवासस्थानाच्या पाठीमागे आणि पाण्याच्या टाकीजवळ असलेल्या नर्सरीच्या शेजारील सिमेंट कॉन्क्रीट रस्ता आणि नालीचे काम अत्यंत उत्कृष्ट दर्जाचं करण्यात आलं असल्याचा गंभीर आरोप अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी यांनी केला आहे. या ठिकाणी समितीने प्रत्यक्ष भेट देऊन जी पी एसद्वारे व्हिडिओ आणि फोटोद्वारे पुरावे संकलित केले असून प्राथमिक तपासणीत कामात वापरण्यात आलेले मटेरियल हे निकृष्ट असल्याचं निदर्शनास आले. सिमेंट कॉन्क्रीट रस्ता घालताना मुरुम अथवा गिट्टीचा वापर न करता थेट मातीवर सिमेंट टाकण्यात आलेल्या काही दिवसातच हा रस्ता खराब होऊन सिमेंटचे थर मातीसारखे भुसभुशीत झाले आहेत. एवढंच नव्हे तर सिमेंट रस्ता तयार झाल्यानंतर त्यावर आवश्यक ती पाणी प्रक्रिया क्युरिंग न केल्यामुळे सिमेंट मजबूती न घेता पावसात विरघळल्यासारखा दिसून येतो आहे. सद्यस्थितीत या रस्त्यावर फक्त हाताने थोडंसं जरी उकरलं तरी खड्डा पडतोय, अशी माहिती समितीच्या पाहणीतून समोर आली आहे. या प्रकरणी श्री सौदागर मोहम्मद रफी यांनी शासनाकडे तातडीने गुणनियंत्रण पथकामार्फत चौकशी करून सदर कामाचे ऑडिट करावे, कोणकोणते मटेरियल वापरण्यात आले हे तपासावे अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच दोषी ठरलेल्या गुत्तेदारावर दंडात्मक कारवाई करून त्यांना काळ्या यादीत टाकावे, संबंधित शासकीय अभियंत्यांवर गुन्हे दाखल करून तात्काळ निलंबन करण्यात यावे अशी मागणी त्यांनी केली आहे. जर प्रशासनाने या प्रकरणात तात्काळ कारवाई केली नाही तर अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळेस देण्यात आला आहे.